सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
आज सकाळपासून आम्ही इथं पवई नाका सातारा येथे उभे आहे. काल बजरंग दलच्या वतीने सातारा बंदचं आवाहन केल्यानंतर आज सकाळपासून जवळपास 80 ते 90% साताऱ्यातल्या व्यापाऱ्यांनी बंदला प्रतिसाद देत आपली दुकाने किंवा व्यवहार बंद ठेवलेलं आलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व व्यापाऱ्यांचे आभार आहोत. सर्वांनी असंच शांततेत बंद पाळून दिवसभर शांतता राखावी. त्याच्यानंतर हे जे काही कठोर कायदा करण्याविषयी आमची मागणी आहे, त्या संदर्भात आपण सहकार्य करावे, हीच आमची मागणी आहे. जय.
मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष विजय कृष्णा गाढवे. आज सातारा शहर हे बंद ठेवण्याचं आवाहन सकल जनतेला केल्यामुळे जनतेने त्यात प्रतिसाद देऊन जवळजवळ 80 ते 90% सातारा बंद झालेलं दिसतंय आपल्याला. याचं मुख्य कारणमध्ये यशस्वी शिंदे या तरुण मुलीला जिहाद्यांनी हाल हाल करून मारलेलं आहे, बिभत्सपणे मारलेलं आहे. तिच्या शरीराचे तुकडे करून त्याचबरोबर गुप्तांगात सुरा खुपसून त्याची छाती कापली गेलेली आहे आणि भर रस्त्यात निर्घृण खून केलेला आहे. दुसरी घटना, बजरंग दलचे बजरंगी जो कार्यकर्ता आहे त्यालाही भर रस्त्यात अगदी पोलिसांच्या समक्ष भोसकून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. या दोन्हीचा निषेध म्हणून आज बंद पुकारलेला आहे. महाराष्ट्र शासनाला आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, लेक माझी लाडकी किंवा माझी बहीण लाडकी या काय अशा ज्या योजना आहेत, या योजनेबरोबरच माझी बहीण कशी सुरक्षित राहील या पद्धतीनं मोठ्यात मोठे कायदे, कडक कायदे करून जिहाद्यांच्यावर योग्य कठोर कारवाई करावी, त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ही आमची विनंती आहे. जय श्रीराम.
Lokvrutta News.